परवाची गोष्ट आहे मित्र, आमचे एक मित्र आहेत, ते मराठी साहित्यात एक पात्र आहे तळीराम. ते यासाठी बदनाम आहे की तळीराम म्हणजे मद्यपी आणि प्रमाणाबाहेर मद्य पिणारा. हा आमचा जो मित्र आहे त्याला मद्यपी किंवा तळीराम असं म्हणणं चुकीचं ठरेल, पण हा चोखंदळ मद्यप्राशनकर्ता आहे. म्हणजे तळीराम या कॅटेगरीच्याही वरची काही मंडळी असतात ज्यांना दारूमध्ये नेमक्या कोणकोणत्या क्वालिटीज आहेत, कोणकोणत्या ग्रेडेशन्स आहेत आणि त्यामध्ये किती प्रकार आहेत आणि किती महागड्या दारू अस्तित्वात आहेत जगात, त्या वेगवेगळ्या ब्रँडचे नावं. आता जे नाही पित त्यांना काही ठराविक ब्रँड जे आहेत आपल्या डोळ्यासमोर दिसतात, ज्यांच्या जाहिराती पाहिलेल्या असतात तेच ब्रँड्स आठवतात. पण हा आमचा जो मित्र आहे त्याला हे ब्रँड्सही बरेच ठाऊक आहेत. हा आमचा मित्र परवा बोलता बोलता कधीही दुसऱ्या कुठल्या विषयांवर गप्पा मारत नाही, पण तो चक्क राजकारणावर गप्पा मारत होता. तो म्हणे, अरे तुम्ही नेहमी ज्या राजकारणी लोकांबद्दल बोलता, आज मी एक डिबेट पाहिली टीव्हीवर, तिथे एक महिला खासदार थोडी लावून काहीतरी बोलत होती. तो मला चटकन लक्षात आलं तो कोणाबद्दल बोलतोय. मग म्हटलं हा ते बरंच सगळीकडे पसरलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की तसंच काहीसं झालं आहे, पण मला वाटत नाही, कारण मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अरे बघितलं का, तो व्हिडिओ मला पाठवला आणि बऱ्याच लोकांनी सुचवलं की ह्याच्यावर काहीतरी बोला. म्हटलं अरे हे कसं कळणार की खरोखर काहीतरी झालं आहे, म्हणजे कार्यक्रम झालेला आहे बसण्याचा जो 7 वाजता होतो तो, आणि त्यानंतर हे सगळं घडलं आहे हे कळणं जो पित नाही त्याला फारसं कठीण असतं. ह्या आमच्या मित्राने यावर एक स्पेशल कमेंट केली आणि त्यानंतर माझे डोळे खाडकन उघडले. तो म्हणाला की मी जे पाहिलं आहे त्यावरून माझा अंदाज असा आहे की कुठलीही उंची मद्य म्हणजे एकदम चांगल्या दर्जाची दारू, व्हिस्की इम्पोर्टेड वगैरे, त्यात ते सिंगल माल्ट वगैरे काय काय येतं असं तो मला म्हणाला. तर सिंगल मॉल्टमधली जर अगदीच परदेशी किंवा खरोखरच तिथून स्कॉटलंडमधून आणलेली स्कॉच वगैरे जी असते ती ही पहिल्या 2 पेगनंतर फारशी चढत नाही, म्हणजे माणूस अडखळत बोलत नाही किंवा काय नाही, तो थोडासा तेज तर्रार वाटायला लागतो. म्हणजे त्याच्या बोलण्यात नेहमीपेक्षा एक वेगळं तेज येतं, मग तो काहीतरी अधिकचं बोलायला लागतो, असं त्याचं निरीक्षण आहे आजवरचं. आणि त्याने मला सांगितलं. आणि ह्या 2 आणि 3 या 3 पॅकच्या मध्ये जेव्हा जे काही प्राशन केलं जातं, म्हणजे 2 पूर्ण आणि तिसरा सुरू असताना जी काही अवस्था असते तळीरामांची, ती जी अवस्था असते ती महाभयंकर असते. म्हणजे ती एकतर तो माणूस पूर्णतः अडखळत बोलत नाही आणि त्याला तो कॉन्फिडन्स आलेला असतो, त्या जोरावर तो अधिकचं बोलायला लागतो आणि मग कुठे त्याचा तोल घसरतोय, कुठे तो हलकाच काहीतरी करून जातोय, या सगळ्या गोष्टी त्या आमच्या मित्राने त्या परवाच्या व्हिडिओत ताडल्या होत्या. आणि त्यांनी सांगितलं की हा 2.5 2.75 पेगचा असर आहे. म्हणजे एक कन्फर्म झालं एका तळीरामाकडून की जे काही त्या दिवशी आपण पाहिलं त्या महिला खासदारांबद्दल ते 2.5 किंवा 2.75 पेगचा असर होता, प्रभाव होता. तर हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, तर आज संसदेत नेमकं असं काहीतरी घडलंय की मला त्या 2.5 2.75 पेगचा जो प्रभाव आहे तो पुन्हा आठवला. आमच्या पुण्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी, राज्यसभेच्या खासदार, आता राज्यसभेत जे जातात निवडून त्यांच्या पक्षांतर्गत तेवढी पात्रता असते, किमान त्यांचा अनुभव तेवढा असतो, लोकप्रतिनिधी म्हणून केलेलं काम असतं, अभ्यास असतो आणि त्यानंतर त्यांना पक्ष अशा वरच्या सभागृहात पाठवतो. मी मुद्दाम वरचं सभागृह म्हणतोय. आता आपण ज्यांच्याबद्दल बोलत होतो त्या priyankachaturvedi, उबाठा गटाच्या राज्यसभेच्या खासदार. आता ह्या कोणत्या क्वालिटीज आणि क्वालिफिकेशनवर राज्यसभेत पोहोचल्या त्याबद्दल मी मागेच एक व्हिडिओ केला आहे आणि पुन्हा त्याच विषयावर बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही, कारण एक महिला आहे आणि त्या महिलेवर बोलताना किमान आपला तोल ढळू नये ही काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणून मी फारसं त्या भानगडीत पडत नाही. आता आजचा विषय थोडा वेगळा आहे. राज्यसभा असो, विधानसभा असो, लोकसभा असो किंवा विधान परिषद असो, या सगळ्या सदनांमध्ये सभापती जो बसवलेला असतो हे सगळं सभागृहाचं कामकाज कंट्रोल करण्यासाठी, हा माणूस ज्या दिवशी किंवा ज्या क्षणी गैरहजर असतो आणि सभागृहाचं कामकाज अडू नये असं वाटत असतं तेव्हा त्याला एक बदली कोणीतरी दिलं जातं, जे बदली अध्यक्ष, त्याला तालिका अध्यक्ष म्हणतात. आता हे तालिका अध्यक्ष कोण असतात आणि तालिका अध्यक्षांचे यापूर्वीचे प्रताप जर तुम्हाला आठवायचे असतील तर तुम्ही भास्करराव जाधव, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं महाराष्ट्रात आणि भास्करराव जाधवांना तालिका अध्यक्ष बनवलं गेलं होतं आणि त्या भास्करराव जाधवांनी भाजपचे जवळपास 12 आमदार निलंबित केले होते त्यांनी. ते आले देवाजीच्या मनात असं सगळं प्रकार होता, आले भास्कर जाधवांच्या मना आणि त्यापुढे कोणाचे काही चालेना म्हणून त्यांनी सगळ्या त्या 12 आमदारांना ते सभागृहात आमदारांनी गोंधळ घालणं ही नवीन गोष्ट नव्हती.
पण त्यांनी ते प्रकरण लांबवलं, शिवीगाळ झाली, माझ्या आईवरून शिवी दिली गेली, माझ्या बहिणीवरून शिवी दिली गेली, असं सगळं म्हणत त्यांनी हा एकंदर तो सगळा कार्यक्रम केला होता या 12 आमदारांचा. आणि तालिका अध्यक्षाची काय पॉवर असते किंवा तालिका अध्यक्ष काय करू शकतो हे आपण त्यावेळेला पाहिलं होतं. कारण बरेच लोक म्हणाले होते की भास्कर जाधवांनी कसं काय केलं, तर भास्कर जाधव हे त्यावेळेला बदली अध्यक्ष म्हणजे तालिका अध्यक्ष म्हणून बसले होते. लोकसभेत किंवा राज्यसभेतही अशा पद्धतीनं तालिका अध्यक्ष बसवले जातात ज्यावेळेला सभापती किंवा लोकसभेचे अध्यक्ष उपस्थित नसतात काही कारणांनी, काही बैठका असतात म्हणजे समितींच्या, जेव्हा हे अधिवेशन सुरू असतं तेव्हा वेगवेगळ्या समिती ज्या गठीत केलेल्या आहेत त्या समितींचे हे अध्यक्ष म्हणून या अध्यक्ष या नात्याने तिथे उपस्थित असतात. आणि अशा वेळेला सभागृहाचं कामकाज अखंडित चालू राहावं यासाठी तालिका अध्यक्षांना बसवण्याचा प्रघात आहे. पण जनरली असं होतं आहे की आता महिलांना प्राधान्य देण्यासाठी 50% महिलांना या तालिका अध्यक्षांच्या यादीत प्रत्येक सेशनपुरतं, म्हणजे आता जे सेशन सुरू आहे त्या अधिवेशनापुरतं काही नावं शॉर्टलिस्ट केली जातात आणि त्यात आपल्या महाराष्ट्रातून उबाठा गटाच्या खासदार priyankachaturvedi यांचंही नाव होतं आणि त्या नेमक्या आज सभागृहाच्या अध्यक्षपदी बसल्या होत्या सभागृह चालवायला. झालं काय की मेधा कुलकर्णी भाषण करायला उभ्या राहिल्या, खासदार मेधा कुलकर्णी. त्यांचं राज्यसभेतलं हे या सेशनमधलं किंबहुना त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीचं म्हणजे हे पहिलंच त्यांचं भाषण होतं, ज्याला इंग्लिशमध्ये आपण मेडन स्पीच म्हणतो, मेडन सेंचुरी असते पहिली पदार्पणातली सेंचुरी, तसं हे पदार्पणातलं त्यांचं भाषण होतं. आणि हे भाषण सहसा अगदी शांतपणे पार पाडलं जातं, कारण नवीन खासदार असतो, त्याची ओळख होते सभागृहाला, मग तो खासदार आपले विचार मांडतो आणि ते विचार सगळे सभासद निमूटपणे ऐकून घेतात, त्या खासदाराची ओळख व्हावी यासाठी. नंतर कसं आहे की नंतर पक्षीय भेद आणि हे सगळं विरोध, विरोधाला विरोध हे सगळं पुढे येतं आणि मग असा कोणीतरी चुणचुणीत खासदार उभा राहिला की मग त्याला कसा, त्याचं भाषण कसं पाडायचं, त्याला बोलूच कसं द्यायचं नाही, हे सगळं ठरवलं जातं. काही खासदारांच्या बाबतीत तर असं होतं की तो आज बोलणार आहे, तो आज काहीतरी प्रश्न मांडणार आहे, त्याने काहीतरी तारांकित प्रश्न मांडलेत, काही हरकतीचे मुद्दे मांडलेत, तर त्याला क्रॉस कोणी करायचं, त्याला अडवायचं कसं, याची व्यूहरचना विरोधी पक्ष ठरवत असतात. तर हे सगळं झालं सभागृहातलं. आज जे काही घडलं त्याबद्दल मला सांगायचं आहे की तो 2-2.5 पेगचा जो काही प्रभाव आहे तो जनरली दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित झोप झाली की उतरलेला असतो, तो सगळा प्रभाव निघून गेलेला असतो, आंघोळ केला की माणूस फ्रेश असं समजलं जातं.
पण हा जो 2-2.5 पेगचा प्रभाव आजही प्रियंका चतुर्वेदींच्या चेहऱ्यावर, त्यांच्या बुद्धीवर, त्यांच्या एकंदरच कार्यपद्धतीवर दिसत होता. कारण मेधा कुलकर्णी या केंद्रीय बजेटवर बोलत असताना त्यांनी उल्लेख केला की महाराष्ट्रातही अशा पद्धतीचं ज्या योजना सुरू आहेत त्याही कौतुकास्पद आहेत. आणि त्यात त्यांनी विशेष करून स्टायपेंडची जी तरुणांना स्टायपेंड दिली जाते त्याबद्दलची जी योजना आहे जी खरं तर केंद्र सरकारची आहे आणि केंद्र सरकारच्या या योजनेवर त्या बोलत होत्या. पण आता हा लाडका भाऊ योजना जी एक महाराष्ट्र सरकारने आणली आहे ती योजना आणि लाडकी बहीण योजना या दोन योजनेची जी धास्ती या लोकांना आहे, विरोधकांना, आणि त्याचा जो काही धसका घेतला आहे या मंडळींनी, तर उठसूट त्यांना ह्या दोन योजना दिसत असतात. त्यात लाडकी बहीण योजना तर फार प्रामुख्याने दिसते. तर लाडक्या बहिणीपाठोपाठ खासदार मेधा कुलकर्णी लाडका भाऊ योजनेबद्दल बोलतायत की काय असं वाटल्यामुळं प्रियंका चतुर्वेदींनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही आता मूळ मुद्द्यावर या, तुम्ही गप्प बसा, तुम्ही मुद्दा भरकटला आहे तुमचा, तुम्ही केंद्रीय बजेटवर बोला, कारण तुम्ही लोकसभेत बोलताय. पण मुळात प्रियंका चतुर्वेदींना हे कळत नव्हतं की मेधाताई कुलकर्णी ह्या केंद्रीय बजेटवरच बोलत होत्या. मेधाताईंनी हातातला कागद फडकावून त्यांना दाखवलं की ही जी योजना आहे ही केंद्रीय बजेटमध्ये समाविष्ट केलेली योजना आहे आणि मी त्यावरच बोलते.
मैं महाराष्ट्र पर बात कर रही हूँ, आपको सुनना पड़ेगा.
अच्छा, बैठिए, बैठिए। उनको उनकी मेडन स्पीच है, उनकी मेडन स्पीच है।
महाराष्ट्र पर जवाब दे रही हूँ, आपको सुनना पड़ेगा.
रजनी जी, रजनी जी.
पण अभिनंदन करावंसं वाटतं आणि आभार व्यक्त करावेसे वाटतात माननीय वित्तमंत्री महोदयांचे की कधीही नव्हे ते अशी एक योजना युवकांसाठी राबवली आहे की ज्या ठिकाणी युवकांना प्रशिक्षणही दिलं जाईल, मानधनही दिलं जाईल आणि अनुभवाचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
Madam, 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 speak on the union budget. Assembly की बातें यहाँ पे नहीं होंगी.
यूनियन बजट नहीं है, यह union budget है, यह यूनियन बजट है.
Please speak on the budget.
आप सुन लीजिए, आप देख लीजिए.
Praful ji, please sit, please be seated. Praful ji, please be seated. Please be seated.
Priyanka चतुर्वेदींची अशा पद्धतीनं जी विकेट जाताना पाहताच त्यांच्या मदतीला आम आदमी पार्टीचा खासदार जो आहे राघव चड्ढा तो धावून आला. त्याने तिथे पॉईंट ऑफ मोशन, हरकतीचा मुद्दा उपस्थित केला. ह्या सगळ्या गोष्टींसाठी नियम आहेत सभागृहाचे. त्या नियमातला 110 क्रमांकाचा मुद्दा त्यांनी उल्लेख करून सांगितलं की पॉईंट ऑफ मोशन आहे की यामध्ये ज्या विषयावर बोलताय त्या विषयाचं विषयांतर करून चर्चा करू नये, सदस्यांनी मूळ मुद्द्याला धरूनच बोलावं. पण ज्या पद्धतीनं मेधा कुलकर्णींना प्रियंका चतुर्वेदींनी शांत केलं, शांत बसवलं, त्यांना बोलू दिलं नाही, तो मुद्दाच मुळी या केंद्रीय बजेटमधला होता, जो मुद्दा प्रियांका चतुर्वेदींनाही समजला नाही आणि राघव चड्डांनाही समजला नाही. राघव चड्डा जे काही बोलत होते त्यांनी पॉईंट ऑफ मोशन ज्या मुद्द्याच्या आधारावर, ज्या नियमाच्या आधारावर 110 क्रमांकाच्या जो नियम दाखवून ते उभे राहिले होते बोलायला, त्यांची नंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात टर उडवली गेली. विशेषतः प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेल हे या सभागृहातले सर्वात जुने जाणते आणि अनुभवी असे खासदार आहेत. प्रफुल्ल पटेलांनी ह्या मुद्दा खोडून काढला. आज ते mahayuti तले सहकारी पक्षाचे खासदार असल्यामुळं ते धावून आले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं मेधाताई कुलकर्णी योग्य होत्या त्या आपल्या मुद्द्याला धरूनच बोलत होत्या आणि त्यांनी जो मुद्दा मांडला आहे तो केंद्रीय बजेटमधलाच होता हे वारंवार सांगत असताना ज्या पद्धतीनं राघव चड्डांनी 110 क्रमांकाचा पॉईंट ऑफ मोशन मांडला तो देखील कसा चुकीचा आहे हे सुद्धा त्यांनी सांगून त्या दोन जणांची म्हणजे प्रियंका चतुर्वेदीच्या तालिका अध्यक्ष होत्या त्यांचंही अज्ञान उघड पाडलं. आणि या सगळ्या नाटकामध्ये, या खेळामध्ये प्रियंका चतुर्वेदींची पाठराखण करायला गेलेला राघव चड्डाही फसला. म्हणजे एकाचं अज्ञान उघडं पडलं आणि दुसऱ्याचा जो प्रयत्न होता मध्येच आपला घोडा दामटवायचा तो प्रयत्न फसला. अशा पद्धतीनं आज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये हे दोन असे नेते, असे खासदार दोन वेगवेगळ्या पार्टीकडून पाठवले गेलेले आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व करतायत, त्यांच्या अकला आज उघड झाल्या. राघव चड्डा काय क्वालिफिकेशनचा माणूस आहे त्यावर आपण यापूर्वी जेव्हा आम आदमी पार्टीच्या संदर्भात आपण बोलत होतो तेव्हाही आपण बोललेलो आहोत. प्रियंका चतुर्वेदींबद्दल बोलायचं तर त्यांचं क्वालिफिकेशन काय याबद्दल मी केव्हाच केवढा मोठा प्रश्नचिन्ह मांडलेला आहे आणि वारंवार जर आता त्या अशा पद्धतीनं वागत असतील तर आपल्याला खाद्य मिळत राहणार आहे, आपण त्याच्यावर बोलत राहणार आहे. पण मुळातच 3 दिवसापूर्वी जे काही 2, 2.5, 3 पेग पोटात गेलेले असतील त्याचा प्रभाव, त्याचा असर इतका दूरपर्यंत म्हणजे अगदी 3 ते 4 दिवस जर टिकून राहू शकत असेल तर ती विस्की कोणती, ती दारू कोणती, तो ब्रँड कोणता हे मात्र प्रियंका चतुर्वेदींनी जाहीर करावं. कारण आमचे रमेश पडवळां, माफ करा मी चुकून नाव घेतलं त्यांचं, आमचा मित्र आहे तो रमेश, तर ह्या आमच्या रमेशसाठी आम्ही एक गिफ्ट म्हणून त्या ब्रँडची विस्की नक्कीच मागू, भले ती इम्पोर्टेड असली तरी काय झालं. आमचे काही मित्र परदेशी प्रवास करतात, त्यांना ड्युटी फ्रीमध्ये एअरपोर्टवर वगैरे कुठेतरी मिळू शकते. बरेच मित्र त्यांना सांगत असतात ही घेऊन ये, ती घेऊन ये. आता आम्ही आमचं जे मित्रमंडळ आहे ते मित्रमंडळ प्रायोजित करेल ती विस्की आणि ती विस्की मागून घेईल की अशी विस्की येऊ द्या आमच्याकडे. कारण काय की हा आमचा जो मित्र आहे रमेश, तो तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की तळीराम आहे, त्याला ही जी काही बाटली असते अख्खी ती संपवायला फारसा वेळ लागत नाही. पण जर अशी दारू मिळाली की ज्याच्या 2-3 पेकमध्ये जर त्याला पुढच्या 3 ते 4 दिवसाची नशा मिळत असेल तर तशी बाटली त्याला किमान म्हणजे आठवडाभर तरी पुरेल. अशी जर आठवडाभर चालणारी दारूची बाटली जर त्याला आम्ही दिली तर तोही खुश, त्याच्या घरचेही खुश आणि सगळे खुश म्हटल्यावर आपलाही हेतू साध्य होतोच की. सर्वे सुखिनो भवंतु असं म्हणतात ना, तसंच आहे. तर सगळ्यांना खुश करण्यासाठी मला वाटतं तो जो कोणता ब्रँड आहे तो एकदा प्रियंका चतुर्वेदींनी जाहीर करावा, म्हणजे त्या ब्रँडचं प्रमोशन करायला आपण मोकळे, नाही का. तर मित्रो, ही सगळी कहाणी होती त्या 2-2.5 पेग नंतरच्या प्रभावाची. पण ह्या 2-2.5 पेगचा जो प्रभाव आहे तो जर आपल्याला राज्यसभेतही दिसत असेल तर त्याचा कुठेतरी गांभीर्यानं विचार करायला हवा. कारण नियम काय सांगतो, तुम्हाला कितपत कळतंय, समोरचा खासदार कुठला प्रश्न मांडतोय, कुठल्या विषयावर बोलतोय ते समजून न घेता निव्वळ डोक्यात आकस ठेवून, डोक्यात माझी लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे ती आणि त्या योजनेची धास्ती मनात ठेवून जर तुम्ही समोरच्याला बोलूच देत नसाल तर तुमच्या पदरी याच पद्धतीचं ट्रोलिंग येणार आहे, हे लक्षात घ्या. कारण ट्विटरवर म्हणा, फेसबुकवर म्हणा, इतर सगळ्या समाज माध्यमांवर म्हणा, प्रियंका चतुर्वेदींनी जो पवित्रा घेतला आहे, जिथे आपली अक्कल पाजळण्याचा प्रयत्न केला आहे, त्याही प्रचंड ट्रोल होत आहेत. आणि raghavchadha जो प्रियंका चतुर्वेदींना वाचवायला जाऊन फसला आहे तोही प्रचंड प्रमाणात ट्रोल होतो आहे. तर हे ट्रोलिंग किमान दिवसभर तरी चालेल, कारण त्यामागे तो ब्रँड नाही आहे ना की जो 2.5-3 पेग नंतर 3-3 दिवस त्याचा प्रभाव राहतो. तर किमान दिवसभर तरी या प्रभावाचा आपण आनंद घेऊया. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.